अमोल खताळ सध्या फक्त आमदारकी सांभाळा, कारखान्याचं पतसंस्थेचं या राजकारणात पडू नका, अजून दिल्ली बहुत दूर आहे. शेवटी काय झालं, संगमनेरमध्ये पुन्हा विखे थोरातांना शह देतील अशा बातम्या आल्या. पुन्हा एकदा भाऊसाहेब थोरात कारखान्याची निवडणूक जी आहे ती बिनविरोध होणार नाही, विखे त्या ठिकाणी काहीतरी इंटरफिअर करतील अशा बातम्या आल्या. आणि शेवटची अपडेट अशी राहिली की विखे म्हटले आम्ही आमचा कारखाना बघतो, थोरात तुम्ही तुमचा कारखाना पहा, मग कुणी कुणाच्या एकमेकांच्या याच्यात ढवळाढवळ करणार नाही. पण त्या अगोदर अमोल खताळ संगमनेरमध्ये बरेचसे स्टेटमेंट देऊन मोकळे झाले. आता वेळ आली आहे शेतकऱ्यांना मोकळं करण्याची, आता वेळ आली आहे सभासदांना त्यांचा कारखाना परत देण्याची. खरंच एवढं सोपं आहे का? अमोल खताळ यांना मिळालेली आमदारकी ही विखेंची देण जरी असली तरी पुढच्या पंचवार्षिकपर्यंत ती टिकून राहील का? म्हणजे जर सतत तुम्हाला विखे घराण्याच्या कुबड्या घेण्याची वेळ जर येत असेल तर अमोल खताळ किती काळ मैदानात तग धरू शकतात असा प्रश्न तयार होतोच. अर्थात थोरातांचं काहीतरी लोकांना पटलं नव्हतं किंवा मी म्हणजे सर्व काही असं जर थोरातांचं झालेलं होतं तर लोकांनी चाळीस वर्षांची सत्ता उलथवून टाकत किंवा चाळीस वर्ष निवडून आलेल्या आमदारांना घरी बसवलंय, तर मग अमोल खताळ हे तुमच्यासोबत का घडू शकत नाही? म्हणजे थोडक्यात संगमनेरमध्ये चर्चा अशा सुरू आहेत की आता आमदारकी मिळाली आहे ना तर आमदारकीच सांभाळा, कुठे कारखान्याच्या राजकारणात येता? आणि कारखान्याचं राजकारण सांभाळायचं म्हटलं तर भरमसाठ पैसा ओतावा लागेल. आधीच विधानसभेला अमोल खताळांसाठी विखेंनी बराचसा पैसा ओतलाय, आता कारखान्याच्या निवडणुकीसाठी विखे पैसा लावतील का? आणि जर ते नसतील लावणार तर अमोल खताळ यांच्याकडे तेवढा पैसा आहे का? कारण बोललं तर असंही जातं की कारखान्यांच्या निवडणुका ह्या फिरून फिरून पैशांपाशीच येऊन थांबतात. दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांचे राज्यातील नेतृत्वांसोबत, सरकारमधील राज्यातील नेतृत्वांसोबत असलेले संबंध, देवेंद्र फडणवीस आणि बाळासाहेब थोरात यांचे खूप चांगले संबंध आहे हे कोणीही सांगेल. एकनाथ शिंदेंनी अमोल खताळ यांना बाळासाहेब थोरातांच्या विरोधात उमेदवारी देऊन एकही सभा एकनाथ शिंदेंनी अमोल खताळांसाठी किंवा बाळासाहेब थोरातांच्या विरोधात संगमनेरमध्ये घेतली नव्हती हे तुम्ही सोयीस्करपणे विसरताय. आणि अजित पवारांचं सुद्धा तसंच आहे. म्हणजे बाळासाहेब थोरातांचे राज्यातील सर्व नेत्यांसोबत चांगलं आहे, त्यामुळे एकट्या अमोल खताळांसाठी ते बाळासाहेब थोरातांसोबत संबंध खराब करणार नाहीयेत. आणि त्यातल्या त्यात आत्ताच कारखान्यांसाठी काही कर्ज वाटप झालं, त्यात राहत्याच्या गणेश साखर कारखान्याला सुद्धा कर्ज मिळालंय आणि बाळासाहेब थोरातांच्या कारखान्याला सुद्धा कर्ज मिळालंय, पण विखेंच्या मिळालेलं नाहीये.
तात्पर्य असं की जिल्ह्यामध्ये विखेंचं वर्चस्व शंभर टक्के. जिल्ह्यामध्ये विखेंच्या राजकारणांना शह देणं आजच्या डेटला कुणालाही जमणार नाहीये. पण याचा अर्थ असा होऊ शकत नाही की उठसूट कुणाशीही पंगा घ्या. म्हणजे कालची अपडेट जर तुम्ही बघितली तर तुम्हाला ती समजलीच असेल की दोघांनीही एकमेकांचे कारखाने सांभाळायचे ठरवलेत. कुणीही कुणाच्या कारखान्यांमध्ये ढवळाढवळ करणार नाहीये. म्हणजेच इथे लोकसभेचं राजकारण वेगळे, विधानसभेचं वेगळे आणि कारखान्यांचं राजकारण वेगळे आणि या सगळ्यामध्ये अमोल खताळ हे नौखे. त्यामुळे सध्याच्या घडीला आमदारकीवर जर फोकस करून ते राहिले तर पुढे टिकतील, कारण खूप काळ विखेंनी दिलेल्या कुबड्या चालणार नाहीत असा वारंवार आरोप विरोधकांकडून होतोय. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही नेमकं कसं बघता? या गोष्टीवरती व्यक्त व्हा. ज्या लोकसभा निवडणुकांमध्ये लोक सुजय विखेंना पाडण्याची भाषा करत होते किंवा त्यांना थोडक्यात पाडलं, तेच लोक विधानसभेला सुजय विखेंना डोक्यावर घेऊन मिरत होते. अगदी तसंच विधानसभेला जर बाळासाहेब थोरात चालले नाही आणि लोकसभेला चालले म्हणजे त्यांनी इकडे शिर्डीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा खासदार निवडून आणला आणि इकडे दक्षिणेत सुद्धा महाविकास आघाडीचाच खासदार निवडून आणला आणि क्रेडिट थोरातांना गेलं होतं, तेच थोरातांना स्वतःची विधानसभेची सीट वाचवता आली नाही. पण आता कारखान्याच्या निवडणुकीपर्यंत सुद्धा थोरातांबाबत तेच स्टेटस असेल का? लोक म्हणतात की आता बाळासाहेब थोरातांबाबत सुद्धा सहानुभूती वाढली आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला या निवडणुका बिनविरोध होतात हे दोन्ही विखे आणि थोरात दोन्ही नेत्यांच्या फायद्याचेच राहिलं, पण अमोल खताळ यांनी थोडी गाडी आणखी धीमी चालवावी असाही सल्ला दबक्या आवाजात दिला जातोय. आता या राजकारणाकडे तुम्ही कसे पाहता? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.